घेऊया तोरण घेऊया.
या.
काय तोरण घ्या नाही. एकदा स्वागत आहे तुमचं Kokan Hearted Boy YouTube चॅनलमध्ये. तर दक्ष आरेकर गेलाय शाळेमध्ये, त्याला तिथून मी घेतो. तिथून घेतल्यानंतर मी जाईन मार्केटला, शिवाजी महाराज चौक. तिथे मार्केट भरलं आहे, फुलं वगैरे हार वगैरे भरपूर जण घेऊन बसले आहेत तिथे, कारण उद्या दसरा असल्यामुळे. तुम्हाला दाखवतो, पहिला आधी त्याला शाळेत शाळेमधून घेतो, किती फुलं आणि किती हार वगैरे घेऊन बसलेत ते. तर चला भेटू आपण. दक्षला आता शाळेतून घेऊन चाललोय. दांडे घालतात. हे बघा, उद्या दसरा असल्यामुळे सगळे लोक फुलं हार वगैरे घ्यायला चालले आहेत. हा फुलांचा मार्केट आहे, किलोवर फुले भेटतात इथे. हे बघा, इथे पूर्ण मार्केट भरलं आहे उद्या दसरा असल्यामुळे. वर तोरणं घेऊन बसले तिथे. फुलं आहेत, आज खूप गर्दी होईल संध्याकाळपर्यंत. घेऊया तोरण घेऊया.
या.
काय तोरण घ्या नाही. तोरण घेतलंय घराला बांधायला. हे घ्या, चांगलं ते बघून जरा मस्त. हा, उद्या मान आहे त्याचा म्हणून.
हा आणतो.
तेव्हा हे घेतलेलं आहे उद्या बांधण्यासाठी.
हा शिवाजी महाराज चौक आहे.
हा काम देतो
एका पुढे पण खूप सारे फुलं आहेत.
आहे, माईक लावला तिथे. शिवाजी महाराज चौक आहे, तेव्हा खूप सारे फुलं घेऊन बसलेले आहेत. हे किलोवर फुलं विकतात इथे. बघा इकडे भाजी आहे हा. आपल्याला पण दाखवतो
दाखवतो.
बघा, फुल मार्केट भरले एकदम आज दसरा असल्यामुळे. हे बघा, हार चालले. तो आमचा हिरो बसला तिकडे बघा, हिरो.
पहले का हिसाब हो गया सब, अभी कर
बघा, सगळीकडे इथं हारच आहेत, भरपूर बनवलेले आहेत. उद्या दसरा असल्यामुळे पाहू शकता तुम्ही.
खाने के लिए
तेव्हा तिकडे पण बसले सगळे.
हाँ, आपको क्यों बोलेंगे?
हा करंजाडे कॉलेज फाटा एरिया आहे, तिथे आम्ही हार घेतोय.
छह ना सात
बडावला
माल कितना महंगा है, क्या करेंगे आप? निकालो बीस रुपया खुला दो.
खुला नहीं है अभी, नहीं खुला.
हार घेतलेत दरवाजाला लावण्यासाठी उद्या. हार आणि फुलं घेतलेत. हे आंब्याचे टाळं आहेत. तशीकडे ना फोटो काढतो. हे बघा, सगळं घेऊन झालेलं आहे. आता आम्ही घरी जातोय. हार घेतले, फुले घेतलेत. तर चला, हार आणि फुलं वगैरे घेतलेली आहेत, आंब्याची टाळं वगैरे, कारण उद्या दसरा असल्यामुळे आजच घेऊन चाललोय, कारण परत उद्या सकाळी यायला भेटणार नाही लवकर.
तर आता आम्ही घरी आलो आहे. हे बघा, दक्षीच्या हातात अं, सोनं आहे आणि आंब्याचं टाळं पण आहेत, हार पण आहेत. हे बघा, हे बघा, गाडीला पण लावलेले आहे. हे बघा इथे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर नक्की करा. तर भेटू उद्या दसऱ्याच्या व्हिडिओमध्ये, तुम तुम्हाला दाखवतो दसरा कसा असतो. तर चला, बाय. Kokan Hearted Boy, काहीतरी बोल.
बाय.